नमस्कार, मी रावसाहेब ठाकरे. आज आपण कांद्यांचे बियाणे कसे तयार करावे याची माहिती पाहणार आहोत. कांद्यांचे बियाणे तयार करण्यासाठी सर्वप्रथम उत्तम प्रतीचे कांदे निवडावे. हे कांदे पुढील हंगामात लागवडीसाठी बाजूला ठेवावे. या कांद्यांची लागवड साधारणपणे नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये करावे. लागवड करण्यापूर्वी मातीमध्ये कंपोस्ट खत, इतर आवश्यक घटक मिसळा. साधारणपणे एक मीटर रुंद, पंधरा सेंटीमीटर उंच गादी वापरे वापरा. कांदे लावलेल्या वाफ्यांमध्ये योग्य पाण्याचे व्यवस्थापन करा. कांद्यासोबत मेथी, कोथिंबीर किंवा पालक यासारखी चाफळ पिके लावा, जेणेकरून तण नियंत्रणात राहील आणि नायट्रोजन मिळेल. कांद्यांच्या फुलांच्या हंगामात परागकण आणि बियाणे योग्यरीत्या तयार होण्यासाठी कीटकाद्वारे परागकण होणे आवश्यक आहे. कांद्याला फुले येऊन बी तयार झाल्यानंतर बियाणे गोळा करा. एका कांद्यापासून खूप बियाणे मिळू शकतात. जास्त कांदे जमिनीत ठेवण्याची गरज नाही.